नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मंगेश नॉलेज कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेनंतर आता महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना जाहीर केली आहे. कालच 14 जुलै 2024 ला या योजनेचा म्हणजेच मुख्यमंत्री तीर्थदर्शन या योजनेचा GR आलेला आहे. या योजनेअंतर्गत 60 वर्षांवरील नागरिकांना देशभरातील तब्बल 66 तीर्थक्षेत्रांना, म्हणजे जे जे 66 तीर्थक्षेत्र आहेत या तीर्थक्षेत्रांना 60 वर्षांवरील जे 60 किंवा 60 वर्षांवरील जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना भेटी देता येणार आहे. आणि ही भेट देण्यासाठी त्यांना मोफत व्यवस्था करण्यात आलेली आहे, म्हणजे फ्रीमध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या योजनेचा जे लाभ घेणार आहेत त्या प्रवाशांना 30,000 पर्यंत अनुदानही मिळणार आहे. म्हणजेच जो प्रवासाचा 30,000 पर्यंतचा खर्च असेल या तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी तो त्यांना आता परत मिळणार आहे. तर ही योजना काय आहे, या योजनेसाठी काय पात्रता आहे, कोणते डॉक्युमेंट्स कागदपत्र लागतील, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता बघूयात मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, ही योजना सुरू मागे सरकारचा मानस काय आहे, ही योजना का बरं सुरू करण्यात येत आहे. आता देशात हिंदू, त्यांनी काय म्हटलंय, सरकारने काय म्हटलंय की देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा असेच इतर आणि दुसऱ्या धर्मांचे, दुसऱ्या धर्मांचे म्हणजे मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, त्याचे मोठे तीर्थस्थळ आहेत. आता आणि या तीर्थस्थळांना आयुष्यात एकदा तरी जाण्याचं प्रत्येकाचं स्वप्न असतंच. त्याच्या पण सर्वसामान्य कुटुंबातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे गोरगरीब कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे हे शक्य होत नाही, हे सगळ्या तीर्थक्षेत्रांना त्यांना भेट देणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन सरकारने ही योजना आणलेली आहे. आता या योजनेमध्ये त्यांनी काय केलं आहे की जे ज्येष्ठ नागरिक असतील 60 किंवा 60 वर्षांवरचे, त्यांना या सगळ्या तीर्थक्षेत्रांना मोफत भेट देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचा कोणाला लाभ मिळणार, या योजनेचं उद्दिष्ट आहे आणि लाभ कोणाला मिळणार, तर राज्यातील सर्व धर्मियांमधील जे ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्यांचं वय 60 किंवा त्याहून अधिक आहे अशा व्यक्तींना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी ही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि ह्या योजनेचा या मुख्य उद्दिष्ट आहे. आता या योजनेमध्ये कोणत्या तरतुदी आहेत ते बघूयात. तर या सदर योजनेमध्ये त्यांनी काय म्हटलं आहे, महाराष्ट्र राज्य आणि भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश असेल. तीर्थस्थळांची यादी जी आहे ती त्यांनी परिशिष्ट अ आणि ब म्हणजे GR मध्ये ती दिलेली आहे. आणि सदर यादीमधील जे स्थळं म्हणजे याच्यामध्ये बदल होऊ शकतो, पुढे जाऊन ते कमी होऊ शकतात किंवा नवीन स्थळ म्हणजे नवीन प्लेसेस त्याच्यामध्ये ऍड होऊ शकतात. तर हे बदल ते नंतर जर आले तर ते नवीन GR येऊ शकतो. आता या आणि याच्यामध्ये कसं आहे, जे तीर्थस्थळ जे त्यांनी प्लेसेस सांगितलेले आहे त्या स्थळाच्या यात्रेकरिता म्हणजे तिथे जाण्यासाठी पात्र व्यक्तीला, म्हणजे जो कोणी ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र ठरेल त्याला फक्त एक वेळेस लाभ घेता येईल. म्हणजे समजा एखादं स्थळ आहे, समजा तुम्हाला केदारनाथ आहे, तिथे तुम्ही चाललात तर तिथे जाण्यासाठी तुम्हाला एकदा चान्स आहे, म्हणजे तुम्ही एकदा गेला तर तुम्हाला परत तिथे जाण्यासाठी पैसे मिळणार नाही.
आणि या प्रवास खर्चाची म्हणजे इथे जाण्यासाठी जो प्रवासाचा खर्च लागेल त्या प्रवासाचा खर्च प्रत्येक व्यक्तीसाठी हा 30,000 रुपये जास्तीत जास्त असेल आणि 30,000 पर्यंत जो खर्च असेल तो तुम्हाला पूर्णपणे मिळेल. आणि या प्रवासामध्ये काय काय आहे तर तुमचा प्रवासाचा खर्च म्हणजे तुमचं जाण्यायेण्याचा तुमचा तिकीटचा जो खर्च असेल, तुमच्या खाण्यापिण्याचा भोजन म्हणजे तुमचा खाण्यापिण्याचा खर्च आहे, निवासाची सोय म्हणजे तुमची राहण्याची सोय आहे, या इत्यादी सर्व बाबींचा याच्यामध्ये समावेश असेल. आता यासाठी त्यांनी काय पात्रता सांगितली ते बघा. मुख्यमंत्री या योजनेसाठी काय पात्रता सांगितली आहे तर पात्रता जी आहे ती आहे लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे, त्याचं वय 60 किंवा त्यापेक्षा जास्त असायला पाहिजे आणि त्या लाभार्थी म्हणजे जो ज्येष्ठ नागरिक आहे त्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसलं पाहिजे. आता याच्यासाठी कोण कोण अपात्र ठरेल म्हणजे अपात्र कोण कोण आहे हे पण त्यांनी सांगितलं आहे. आता ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकर दाता आहे म्हणजे कुटुंबात जर कोणी इन्कम टॅक्स भरत असतील तर मग त्या ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र राहणार नाही. नंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत म्हणजेच तुमचे सरकारी कर्मचारी असतील आणि समजा ते रिटायर पण असतील आणि त्यांना जर पेन्शन भेटत असेल तर मग ते त्याच्यासाठी पात्र नसतील. तसंच आता जे ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत म्हणजे खासदार आमदार जे आहेत किंवा राहिलेले आहेत ते पण याच्यासाठी पात्र नसतील. तसेच ज्याच्या कुटुंबातील भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या म्हणजे एखादा भारत सरकारचं मंडळ आहे त्याचे त्या मंडळाचे मंडळ अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत वगैरे, तर त्यांच्या कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक पात्र नसतील. आता त्यांच्याकडे चार चाकी वाहनं आहेत, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील म्हणजे समजा एखाद्या घरामध्ये कुटुंबामध्ये एखादी चार चाकी त्यांच्याकडे गाडी आहे फक्त ट्रॅक्टर सोडून, तर ते पण पात्र नसतील. तसंच आता त्यांनी काय सांगितलंय, प्रवास करण्यासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही हा प्रवास करण्यासाठी सक्षम असले पाहिजे. तुमचं शारीरिक म्हणा फिजिकल कंडिशन, तुमची मेंटल स्टेबिलिटी, मेंटल कंडिशन म्हणजे मानसिक तुमची तुम्ही सक्षम असलं पाहिजे. तुम्हाला कोणताही संसर्गजन्य आजार नसला पाहिजे, म्हणजे जसं की TB म्हणा किंवा तुमच्या हृदयाशी संबंधित एखादा आजार आहे, तुमच्या श्वासाशी संबंधित म्हणजे तुमचं लंग्सचा काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला कोरोना म्हणा किंवा थ्रोम्बोसायसिस, मानसिक आजार, कुष्ठरोग इत्यादी हे नसलं पाहिजे. तुम्ही ते प्रवास करण्यासाठी सक्षम असलं पाहिजे. आता हे सक्षम आहे हे त्यांना कसं कळेल, तुम्हाला काय करायचं आहे, एक वैद्यकीय अधिकारी म्हणजे एखादा जो मेडिकल ऑफिसर असेल त्याच्याकडून तुम्हाला तपासणी करून घ्यायची आहे आणि तुमचं ते फिटनेस सर्टिफिकेट जे असतं शारीरिकदृष्ट्या तुम्ही निरोगी आणि सक्षम आहात प्रवास करण्यासाठी ते तुम्हाला सादर करायचं आहे तुमचं ते फिटनेस सर्टिफिकेट. आता हे सर्टिफिकेट समजा तुम्हाला प्रवास करायचा आहे त्या प्रवासाच्या 15 दिवस आधीच काढलेलं पाहिजे, त्याच्या जास्त पक्ष ते जुनं नाही पाडलं, जुनं नसलं पाहिजे, 15 दिवस जुनं जास्ती असतं ते असलं पाहिजे फिटनेस सर्टिफिकेट. आता हे अर्ज जर त्यांनी अजून काय सांगितलंय की समजा प्रवाशांनी आता प्रवाशांनी कुठली खोटी माहिती देऊन किंवा कुठलंही तथ्य म्हणजे त्यांनी लपवायला नाही पाहिजे, म्हणजे तुमचा फिटनेस चुकीचं नसलं पाहिजे, तुमचे डॉक्युमेंट्स करेक्ट असले पाहिजे, हे सगळं त्यांनी बरोबर द्यायला पाहिजे.
आता त्याच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितले ते बघूया. की डॉक्युमेंट्समध्ये काय सांगितलंय की तुमच्या योजनेचा लाभ ऑनलाईन जो अर्ज करायचा आहे तो ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्याची वेबसाईट असेल त्याच्यावर तुम्हाला त्याचा ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तिथे तुम्हाला तुमचं लाभार्थीचं आधार कार्ड लागेल किंवा रेशन कार्ड लागेल. नंतर तुमचं आदिवास प्रमाणपत्र असेल म्हणजे तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट ते तुम्हाला द्यावं लागेल. जर डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर तुमचं जन्म दाखला, तुमचं जे बर्थ सर्टिफिकेट आहे ते आहे, किंवा तुमचं जर जन्म दाखलाही नसेल तर तुमच्याकडे समजा रेशन 15 वर्षापूर्वीचं म्हणजे 15 वर्षापूर्वीचं तुमच्याकडे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचं तुमच्याकडे मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र जे 15 वर्षाचं जुनं आहे, जन्म दाखला, आता यापैकी 4 पैकी तुमचं कोणतंही म्हणजे डॉक्युमेंट चालेल जर तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर. तसेच तुम्हाला तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट जे उत्पन्नाचा दाखला आहे तो सुद्धा तुम्हाला पाहिजे. आता उत्पन्नाचा दाखला त्याच्यामध्ये तुमचं उत्पन्न, कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आणि जर इन्कम सर्टिफिकेट नसेल तर मग तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड हे असलं पाहिजे. आता नंतर काय वैद्यकीय प्रमाणपत्र, जसं वरती म्हटल्याप्रमाणे तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट म्हणजे एखादे मेडिकल ऑफिसर असतील त्याच्याकडे तुम्हाला हे आणावं लागेल की तुम्ही ट्रॅव्हलिंग करण्यासाठी, प्रवास करण्यासाठी सक्षम आहात, ते वैद्यकीय प्रमाणपत्र, तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो आहे, तुमच्या जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक आता तुम्ही घरातलाही देऊ शकता, आणि एक हमीपत्र आहे की तुम्ही या योजनेचं म्हणजे सगळ्या अटी शर्ती मी पालन करेल, कुठल्याही खोटी माहिती दिलेली नाही, असं एक हमीपत्र तुम्हाला द्यायचं आहे. या योजनेसाठी बघा अर्ज कसा करायचा आहे, तो कुठे करायचा आहे. या योजनेसाठी जो अर्ज करायचा आहे त्याच्यासाठी वेबसाईट आहे किंवा तुम्ही ॲपवरून सुद्धा ते अर्ज करू शकता किंवा मग सेतू सुविधा केंद्रावर जाऊन तुम्ही तिथे ऑनलाईन भरून घेऊ शकता. आता हा ज्येष्ठ नागरिकांना योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तर करता येईलच, आणि नंतर ते ऑनलाईन अर्ज करण्यासाठी त्यांनी म्हटलं की सेतू केंद्र जर हे ऑप्शन आहे, तुम्ही सेतू केंद्रात जाऊन हे भरू शकता. अर्ज भरण्यासाठी कुठलीही फीस नाही, तो तुम्हाला फ्रीमध्येच अर्ज तुम्ही भरू शकता. आता जेव्हा तुम्ही म्हणजे प्रवास करत आहात, प्रवास करताना आणि प्रवास करतानाही म्हणा आणि तुमचा फोटो म्हणजे अर्ज भरताना सुद्धा तुम्हाला तुमचं स्वतःचं कुटुंबाचं ओळखपत्र, रेशन कार्ड इथं स्वतःचं आधार कार्ड ठेवायचं आहे आणि अर्ज भरताना तुमचा स्वतःचा तिथे फोटो काढून घेतला जाणार आहे. तुमची KYC पण करून घेतली जाईल अर्ज भरताना आणि फोटो पण काढून घेतला जाईल. आता लाभार्थ्यांची निवड कशी होणार आहे, म्हणजे ते कशी निवड केली जाईल, कारण अर्ज करताना तर खूप साऱ्या जणांचा अर्ज येणार आहे, तर त्या अर्जातून मग ते निवड कशी करतील, तर त्यांनी ती प्रक्रिया पण सांगितलेली आहे. ती थोडी टेक्निकल आहे, आपण पूर्ण जास्त डिटेलमध्ये याला बघण्याची गरज नाही. पण समजा ते काय काय करतील, समजा आता प्रत्येक जिल्ह्यासाठी ते काहीतरी कोटा देतील, म्हणजे इतके लोक या जिल्ह्यातून इतके लोकांना ते इतके लोक जाऊ शकतात, पण प्रत्येक जिल्ह्यासाठी एक नंबर ते देतील की हा ठीक आहे, हा नंबर आहे, या जिल्ह्यातून इतके लोक जातील. आता समजा त्या नंबरपेक्षा जर जास्त लोकांनी अर्ज केला, समजा एखाद्या जिल्ह्यातून 1000 लोकांना जर 1000 लोक जाऊ शकतात, पण समजा जास्त लोकांनी अर्ज केला तर मग ते लॉटरी काढतील, म्हणजे ड्रॉ काढतील. समजा एक लॉटरी सारखं सिस्टम असेल, तर त्या लॉटरीमधून ज्यांची निवड त्याच्यामध्ये निवड होईल, सिलेक्शन होईल, ते लोक त्यासाठी पात्र ठरतील.
आणि समजा लॉटरीमध्ये ज्यांचं नाही लागलं त्यांना ते वेटिंग लिस्ट ठेवतील, म्हणजे प्रतीक्षा जी यादी असते, प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्ट, त्या वेटिंग लिस्टमध्ये ठेवतील. आणि समजा ज्यांचा नंबर लागला आहे त्याच्यापैकी कोणी गेलं नाही, काही कारणात त्यांचं कॅन्सल झालं, तर वेटिंग लिस्टमध्ये जे आहे त्यांची निवड केली जाईल. आता दुसरं जे काही अट सांगितली आहे त्यांनी की तुम्ही जो ज्येष्ठ नागरिक जात आहे तो एकटाच तिथे जाऊ शकतो, त्याच्यासोबत दुसरा कोणी जाऊ शकत नाही. ज्याला ते जो पात्र ठरला आहे तोच तिथे जाऊ शकतो. तुम्ही पैसे भरून जरी म्हटलं त्यांचे दुसऱ्याचे तरी तुम्ही ते नेऊ शकत नाही, त्यांना मध्ये एकट्यानं जावं लागेल. नंतर त्यांनी काय म्हटलंय, जर पती पत्नीने स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाची लॉटरीत निवड झाली असेल आणि दुसऱ्याची लॉटरीत निवड झाली नसेल, तर समजा पती पत्नीने अर्ज केला पण एकाचीच निवड झाली दुसऱ्याची झाली नाही, तर मग हे ते समाज कल्याण विभागाचे जे आयुक्त असतील मग त्यांना लेटर पाठवून विनंती करून मग तुम्हाला ते डिसिजन घ्यावं लागतील. त्यांनी जर परवानगी दिली तरच ते शक्य आहे. आता प्रवासाचं नियोजन कसं केलं जाणार आहे, तर सरकार काय करेल, एखादी कंपनी म्हणा, टुरिस्ट कंपनी म्हणा किंवा एजन्सी असेल, त्यांना हे टेंट म्हणजे त्यांनाही परवानगी दिली हे सगळं मॅनेज करण्याची, याची जी व्यवस्था बघण्याची, आणि ती जी कंपनी असेल ती सगळं मग तुमचं हे जे प्रवासाचं व्यवस्थापन असेल म्हणजे एखादा ग्रुप तयार करण्यात येईल आणि मग तो ग्रुपला ते नेण्याचं सगळं त्यांचं हे सगळं त्या कंपनीकडे, त्या एजन्सीकडे असेल. आता तुमचा जो प्रवास असेल तर प्रवासादरम्यान तुम्हाला त्यांनी जे जे अटी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्यांचं पालन करावं लागेल. तर त्यांनी अटी काय सांगितलं प्रवासादरम्यान, की कोणताही तुम्हाला प्रवासादरम्यान तुम्हाला तुमच्या ट्रॅव्हलिंगच्या दरम्यान तुम्हाला कुठलाही म्हणजे तुमचं दारू पिणं म्हणा, तुमचं ड्रिंकिंग, तुमचं स्मोकिंग म्हणजे तुमचं सिगारेट जे आहे तर असं कुठल्याही गोष्टी तुम्ही करू शकत नाही. नंतर तुम्ही आहे की तुमच्या ते जे सूचना त्यांनी सांगितल्या आहेत ते सगळं तुम्हाला तुमचं त्याला पालन करावं लागेल. तिथे प्रवासात तुम्हाला सगळं सहकार्य करावं लागेल, तुमचं गैरवर्तन असलं नाही पाहिजे, तुमचं शिस्त तुम्हाला पाळावी लागेल, दुसऱ्या कोणालाही त्रास होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तसंच त्यांनी काय सांगितलंय की ट्रेनमध्ये बर्थवर झोपण्याची जी वेळ आहे, म्हणजे ट्रेन, आता हा प्रवास ट्रेनचा असू शकतो किंवा बसचाही असू शकतो, तर ट्रेनमध्ये झोपण्याची वेळ त्यांनी सांगितली ती 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत सांगितलेली आहे. या वेळेत तुम्ही तुमची झोपेची वेळ दिलेली आहे त्यांनी, म्हणजे यामध्ये बदल होऊ शकतो म्हणजे प्रवासाच्या दरम्यान. तर ही सगळी होती या योजनेची माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.